हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग आणि सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आमचं पण बघा सकाळचं उठलो, चहा वगैरे केलो. काय झालं? काढ की हाताने, केस तिच्या हाताला लागले बघा. रिबन वगैरे धुतले, म्हणजे तिच्या रिबण्या.
हिने शाळेचे बेल्ट रिबीन धुतले.
हम्म तर अजून पूजा करायची आम्हाला. बघा चहा ठेवले मी, चहाचा आता नाश्ता वगैरे करायचा आम्हाला. म्हणलं नाश्ता वगैरे करावं, त्याच्या नाश्त्यासाठी पण बघा मी काय काय आणले काल. अमूल बटर
ब्रेड आहे आणि अमूल बटर आणि पाव आणि गंध बघा दोघांचं सेम सेम.
आणि डोनट. हम्म गंध बघा आज कसं लावलं मी. आज गुरुवारी म्हटलं पिवळा लावा, त्यासाठी पिवळाच कपडे घातले. राहिले दसऱ्याचं तर साडी बघूत मी संध्याकाळी घालेल, आत्ता नको, आत्ता स्वयंपाक वगैरे करायचे.
आज गुरुवारी म्हणून पिवळा.
हां गुरुवारी म्हणून पिवळं घातले. आणि चहा वगैरे प्यायचं, नाश्ता करायचे. बघू तर आता काय होईल काय, तसं जमल तसं व्हिडिओ काढेल मी, कारण व्हिडिओ काढत बसले की वेळ जाईल माझा, त्यामुळे जसं जमल तसं. आणि ह्यांना परत नाही का कामाला पण जायचं असतं, स्वयंपाक वगैरे. तर चला मला अजून हार बनवायचे, मेन म्हणजे हार बनवायचे. चला पहिले चहा पिते, नाश्ता करते, मग हार बनवते.
बघा तर मम्मीने हार बनवले.
बघा हार बनवले. हे म्हणतात या अशोकाच्या पानानं उभे लावायला पाहिजे होते असे, पण आता जाऊ दे, मी असं बनवले,
पिवळे हार नाही.
जाऊ दे. आता पुढच्या हार ना दुसरं तसं बनवत. हा कसं वाटतोय सांगा मला.
हम्म.
मी घरात बनवते बरं का, म्हणजे मला जसं जमतं तसं बनवते. चांगलं बनवलंय का?
हा.
हा चला आता दुसरं बनवायला घेऊ.
हे गोंडा मोठा ठेवायचा ना जरा.
हा जाऊ दे. आता ते उभे करून तुम्ही म्हणताय हे ना मोठंच ठेवलं की
चिटगोळ ठेवला.
बघा तर मम्मीचा हो पण हार झाला, ह्यो पण इकडं झालेला हो.
ह्यो जरा युनिकच केलं. त्यांच्या नाना टेंग थांबा. त्यांच्या नाना टेंग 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 टेंग. हो का कसं बनवलंय?
छान बनवलंय.
सगळ्या अशोकाचे पानं जास्त लावून टाकले आणि आंब्याचे थोडं पानं टाकले. कसं वाटतं? हारा हारा हे हारा चांगलं वाटतं का? तुम्हाला कसं वाटतं मला कमेंटमध्ये सांगा. बघा हा हार, हा छोटासा हार, हा नाही हा छोटा हार, हा आणि हा मोठा हार अजून बनवायचे, बंद करायचे का? बघा आता हे छोटा हार बनवल्या देवीसाठी मी. कसं वाटतं बघा. एक म्हणजे आंब्याची डाळी एकच टाकले, तुम्हाला तर माहिती भरपूर आहे आपल्याकडं. तर असं बनवलं बघा हार. आवडलं का सांगा मला. अजून बघू, अजून एक दोन बनवते म्हणजे झालं माझं हार बनवायचं. एक म्हटलं एवढं एक देवीचा हार तुम्हाला दाखव, छोटंसं हार बनवलं देवीसाठी, कसं वाटतंय सांगा मला. चला मग देवीची आरती करू. हार मीच बनवला.
गाडीची पूजा चालली आपली. मी केलेला पण हार घातला आणि परत देवीच्या गळ्यातला पण हार होता ना, ते पण हार घातले. चालली यांची पूजा. का बघा आमच्या एरिया बघा कसं आहे बघा. तर बघा तर मित्रांनो, आता इथं ऑलमोस्ट डाळ शिजलेली आहे कुकरमध्ये, ते काढायचं, अजून गूळ वगैरे टाकायचे, सगळं नाही काय व्यवस्थित करायचे, म्हणजे पुरण करून घ्यायचंय. आणि इथं मी आमटीसाठी मसाला भाजून घ्यायला लागले, कारण आमटी हे साधी आमटी नाही आवडत त्यांना, तर मसाल्याचीच आमटी आहे. तर काळ्या वाट्यांचं काळं वाटण करून मसाला वगैरे वाटून सगळं नाही का आमटी बनवणार आहे. आणि माझा स्वयंपाक काय उशिराच होईल, माझं काय नाही एवढं, कारण ह्यांचं पोरांचं खालीच जेवण होईल आज, कारण तळी भंडारा वगैरे खालीच आहे, खाली म्हणजे खालच्या घरात जाऊ दे आता. तर तर तिथं चाललंय का तळी भंडारा वगैरे भरायचं काम, म्हणजे देवाचं पूजा वगैरे चालू आहे, तिथंच जेवण वगैरे करून येतील. त्यामुळे मी आज काही निवांत आहे, निवांत स्वयंपाक करते. आणि लवकर केला असते पण काय तुम्हाला माहिती आहे, हार बनव, हे बनव, ते बनव, टाइमपास टाइमपास होतोच असतो. तर बघा सगळं भाजून घेते पहिल्यांदा, मग कोथिंबीर वगैरे टाकून कढीपत्ता टाकून मस्त भाज रस्स्याचं नाही का आमटी बनवते मस्त. भजीचं तयारी करून ठेवले आणि आता भात लावणार आहे. आणि आमटी बघू शकता तुम्ही, आमटी केले मी, येळवणीची आमटी बघा कशी केले, चांगली केली का सांगा मला. हे बघा मस्त केले का, असं केलेलं आहे. तर हे बघा अजून मला पूर्णाची तयारी करायची आहे, कारण हे दिदीचं कुटाणा सारखं चालूच असतं, मेहंदी काढायचं धुवायचं तेच काम. अगं राहू दे ना, काय होतंय बघा आता मेहंदी धुवत बसले. एक तर मी पण काल मला एवढी झोप आली, मी मेहंदी नाही काढले, म्हणलं आज तरी काढावं. तर आज आता बघू स्वयंपाक कधी व्हायचं, कधी आवरून, कधी काय करू, असं चाललंय माझं. तर हे बघा धुतली का, चला
बघा तर मम्मी आता पुरण वाटायला लागली.
बघा मस्त शिजले आता.
आणि माझी मेहंदी बघा अजून काढायची, मी व्हिडिओ काढायला आली, काढायची मेहंदी, नुसतं फुलं फुलं काढली. मी पहिल्यांदा एवढी मोठी काढणार नव्हती इथून घेऊन, परत नको म्हणलं एवढी मोठी.
गेल्या वेळेस आहे ना मी डायरेक्ट नाही का पुरणाचं केलं होतं, पण काय काय असतात बरं का, म्हणून मी काय केलं बघा ना, पुरण कसं झालं फार एवढं बारीक, तरी पण नाही म्हणलं नाही, असं वाटून घ्यायचं मगच पोळ्या चांगल्या होतात. गेल्या वेळेस लय कंटाळा केलं पण नको, नाही होत नीट, म्हणून म्हटलं आपलं त्याच्यातनं काढून घ्यायचं जरा, आहे का नाही. वेळ जाऊ दे, दहा पंधरा मिनिटं तर जाणार आहे.
बघा कसला बारीक. हो. आणि गरम गरम आहे, होतं लवकर, एवढं काही नाही. पापड तळायला लागले मी पहिल्यांदा, हे आणलेलं नवीन. ठीक आहे, झालंय झालंय.
तेल पण नाही गरम झालं.
हो. म्हणजे हे पापड आपण नवीनच आणलोय ना.
हा, पहिल्यांदाच आणलंय.
हा, दुसरं घेऊ का काहीतरी तळायला?
तेल त्याच्यातून येऊन खाली.
काढते लगेच. हम्म. थांबायचं. बॉबी टाकायचा.
हम्म. आता हे टाक.
सरक लांब हो बाळा.